हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नको वाटणारा क्षण परत एकदा आला, कारण आता जायचं आहे आपल्याला सासरी. माहेरी किती पण दिवस राहिलं तर असं वाटत असतं की राहावंच. माहेरच्या आठवणी काही वेगळ्याच असतात. आणि आज बघा आता जायचा दिवस आणि म्हटलं थोडंसं थोडंसं शूट घ्यावं, पण नेमकी त्या दिवशी लाईट गेलेली, सकाळी सकाळी लवकर गेलेली, मोबाईलमध्ये पण चार्जिंग वगैरे जास्त नव्हतं, तर त्यामुळे जास्त काही शूट घेता आलं नाही, कारण मग मोबाईलमध्ये थोडंसं तरी चार्जिंग पाहिजे होतं ना. आणि गावाकडे लाईट गेली की लवकर येत नाही, त्यामुळं मग म्हटलं थोडंसं थोडंसं शूट घ्यावं. इथं बघा वहिनीनी आणि मी आणि आईनी असे अनारस बनवले होते. तर इथे आम्ही अनारस केले होते, साखरेचे केले होते. मग आई म्हणली की थोडंसं घेऊन जा मा तिकडं पीठ आणि गरम गरम थोडंसं अनारस करून दे सगळ्यांना. तर मग थोडे आम्ही बनवले होते आणि थोडं पीठ आहे ते अनारस मी घेतलं आहे बांधून. इथं सांगलीत आल्यानंतर परत एकदा अनारस करणार आहे. तर इथं बघा भाऊ येणार तो सोडवायला जतपर्यंत, कारण त्याला काहीतरी काम लागलं तो जतमध्येच थांबलेला. मग गाडी होती, म्हटलं आता गाडीने जे जावं आता आपणच. तर इथं बघा मी आता घेतलं आणि संग्राम इतका रडायला लागला की आठ दिवस कसे गेले काहीच कळलं नाही. आणि त्याने सगळ्याला रडवलं. आणि टिनू होता ते सुद्धा छोटं कुत्र्याचं पिल्लू होतं ना, तर ते सुद्धा गाडीच्या चाकाखाली येऊन बसलेले की जाऊ नको जाऊ नको असं म्हणत होतं. तर सगळीजण असं माहेरवरून कितीही सासरी चांगलं असलं ना तरी सगळ्या मुलींना असं खूप वाईट वाटत वाटत असतं की खूप रडायला वगैरे येतात आणि सगळं असं माहेरच्या आठवणी येतात त्यांना. तर संग्राम आणि स्वरा तर इतकी खेळत होती ना गावाकडं, भरपूर खेळत होती आणि त्या दोघांनी सगळ्यांना रडवलं. तर जतमधून निघायलाच आम्हाला तीन साडेतीन वाज साडेतीनच्या म्हणजे बसनी बसलो होतो आणि तर यायला आम्हाला इथं वाजले होते सहा वाजले होते, कारण मध्ये थोडंसं बंद पडली गाडी आणि त्याच्यामुळे यायला आम्हाला थोडंसं वेळ लागला. आणि इथं स्वरा बघा आल्यानंतर अंडी काढते, कारण अशी तिला अंडी काढायला खूप आवडतं डब्यातनं. दरवेळेस आले की काकी गुपचूप अंडी काढून ठेवायची, तर तिला खूप ओरडायची काकी मला अंडी काढायची होती म्हणून. तर बघा इथं आता स्वरा अशी अंडी काढून ठेवते आणि अंडी काढले की तिला पिठात खेळायला मिळतं ना, त्यामुळं ती कोणालाच अंडी काढून देत नाही डब्यातून, पिठात खेळायचं असतं तिला. तर बघा इथं ती अंडी वगैरे काढून असं पिठात खेळत बसली आता. तर प्रत्येक मुलीच्याच आईला वगैरे वहिनींना माहेरच्या माणसांना असं वाटत असतं की म्हणजे काय देऊ आणि काय नको, तर इथं तिनं काय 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 बरंच दिलं आईनं आणि वहिनीने पण दिलं आहे. आणि आईसारखंच वहिनी पण काय केलं की लगेच देतात भरपूर असं. तर बघा इथं अनारस वगैरे केले होते, अनारस पण दिले आहेत आणि चपात्या, भजी, जे काय काय शेतात आलं होतं ते सगळं दिलं आहे जरा जरा घेऊन जा म्हणून. पिशवी आपली रिकामी कधीच येत नाही माहेरवरून येताना. भरपूर काय काय शेती शेती असली की तर शेतातलं बरंच काय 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 देत असते ती. आणि प्रत्येक वेळेस येतानासुद्धा ती असं करून घेऊन येत असत्या. तर झाडाचा कढीपत्तासुद्धा घेऊन आले मी. चपाती, भजी, भाकरी तर असल्या भारी करते ना. सकाळी शूट घ्यायचं होतं तर काही झालंच नाही शूट घ्यायचं, कारण मोबाईलमध्ये खूपच चार्जिंग कमी होतं, त्यामुळे काही शूट कर घेताच आलं नाही. आणि मस्तपैकी इथं असं भाकरी वगैरे तीस चाळीस भाकरी देते ती. मी इथं आलं की सगळ्या मैत्रिणींना वगैरे माझ्या पण देते भाकरी, त्यांनाही खूप आवडतात आईच्या हातच्या भाकरी. तर इथं खरडा वगैरे करायचा होता, मिरच्या आणल्यात. नंतर भेंडी जी तुम्हाला मी शेतामधली भेंडी वगैरे मिरच्यांची रोपं वगैरे दाखवली होती लसूण लावायला जायच्या वेळेस, तर तिथलं सगळं असं घेऊन आले. वहिनीनी दिलं सगळं, म्हणजे खरडा वगैरे करण्यासाठी मिरच्या वगैरे दिलं. तर इथं स्वराज आणि अर्चनाचं चांगलं काम खेळत खेळत अंडी वगैरे काढून ठेवायला अजून पण झाली नाहीत काढून त्यांची, बसलेत खेळत पिठामध्येच दोघी पण. करून बाजरीच्या भाकरी खायला भारी वाटतात, किती पातळ करते बघा ती. तर आम्हाला सकाळी शूट घ्यायचं होतं पण काही झालंच नाही, कारण मग लाईट गेली होती ना तिकडं, त्यामुळे शूटिंग काय असं घेताच आलं नाही. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं, त्यामुळे आम्ही शूट काय घेतले नाही भाकरी वगैरे करताना. म्हटलं आईला मी आता सगळं केल्यानंतर घरीच दाखवते मस्तपैकी असं. तर तिने किती छान अशा भाकरी केल्यात बघा बाजरीच्या. आणि प्रत्येक वेळेस ती अशा जवळजवळ तीस चाळीस भाकरी आम्हाला करून देते इकडं. तर इथं पण आल्यानंतर आम्ही सगळीजण वाटून वगैरे असं खातो, भाकरी खूप छान करते ती. तर बघा किती भा एकदम कागदासारखी पातळ बाजरीची भाकरी केले आणि भरपूर दिले, भरपूर अशा दिल्यात बाजरीच्या भाकरी मस्तपैकी. आणि जास्त लाडू वगैरे काय तर घेतले नाहीत आणि भरपूर होते लाडू वगैरे, पण थोडंच दे. तर इथं उकडलेल्या शेंगा आहेत, तर उकडलेल्या शेंगा वाळवल्यात आणि त्यासुद्धा दिल्यात बघा. इथे अर्चनाला आवडायच्या ना गं तुला, <laughs> तिला लय आवडायच्या.
होय होय.
ती आल्याला म्हटली की मला मी तुम्हाला शेंगा सांगणार ते आणायला, तर मी म्हटलं मी आणलं तुला आवडतात म्हणून. तर बघा इथं आम्ही मस्तपैकी उकडलेल्या शेंगा वगैरे पण आणल्यात. तर तुम्ही अशा खाल्लाय का कधी वाळवून शेंगा? मस्त लागतात एकदम, छान लागतात. उक उकडून वाळवून अशा ठेवल्या ना तर भारी लागतात शेंगा या. आणि त्याचे भजी आहेत बघा, भजी केल्यात आई वहिनीनी केल्यात, छान करतात वहिनी पण भजी आमच्या. तर मस्तपैकी असे भजी केल्यात त्यांनी. आणि इथं मेहंदी काढली बघा साक्षीनं, खूप छान मेहंदी काढली अशी. तर छान मेहंदी काढते ती, छान आले ना ग, मस्त काढली मेहंदी.
होय होय, चांगले आले.
तर बघा आता हे सगळं दिलंय, आता आम्ही खाणार मस्तपैकी. अनारसचं पीठ पण केलंय, दिलंय तिनं, तर अनारस पण करणार आहे आता आम्ही.
स्वरा काय राडा चाललाय ग? ए स्वरा, इकडे बघ ना वरती कपडे बघ कसले घाण झालेत.
त्याच्या बियाची आमटी पण छान लागते आणि कवळी भेंडी ही एकदम कवळ्या लुसलुशीत भेंड्या देशी.
हम्म. Two in one.
हम्म, आमटी थोडीशी आमटी करायची आणि थोड्या कोवळ्या कोवळ्या भेंड्या त्याची भाजी करूया आणि ज्या बिया आहेत त्याची आमटी करूया आपण.
कवळ्या भाजी करायची. हो होय.
तर मस्तपैकी असं दिलं बघा काय काय.
तर इथं बघा किती कागदासारख्या बाजरीच्या भाकरी करते आणि प्रत्येक पाहुण्यांना कुठं पाहुण्यांकडं जायचं म्हटलं ना तर प्रत्येक पाहुण्यांकडं पण असं ती बाजरीच्या भाकरी वगैरे करून घेऊन जाते. फेमसच आहे ती, कारण प्रत्येक पाहुण्यांना पण तिच्याच हातच्या बाजरीच्या भाकरी आवडतात आणि आम्हाला पण आवडतात. आणि प्रत्येक वेळेस इकडे सांगलीला वगैरे येताना सुद्धा ती अशी पातळ भाकरी घेऊन येते बाजरीची आणि बरेच दिवस टिकतात पण ह्या, खराब पण होत नाही. त्यामुळं कधी पण येताना मी जास्त चपाती वगैरे जास्त आणतच नाही, तिच्याकडून भाकरीच घेऊन येते, कारण बरेच दिवस खाता येतात. मग इथं बघा साक्षीने छान अशी मेहंदी काढली. आणि आता हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग, कारण मला ताजी ताजी भेंडी अशी करायची होती शेतातली, कारण ती शिळी झाली की मग जरा जास्त चांगली लागत नाही ना आणि टेस्टला पण जरा असं वेगळीच लागते, त्यामुळे मला अशी ताजी ताजी भेंडी करून घ्यायची होती. तर कोवळ्या कोवळ्या भेंड्या आहेत त्याची मी भाजी करणार आहे. आणि ज्या थोड्याशा निबर असतात ना तर त्याच्यामध्ये बिया असतात, ते कणसांच्या कणस कणस कणीसची भेंडी म्हणतात त्याला, तर ते पण खूप छान लागतं. तर त्याचीसुद्धा आमटी वगैरे खूप छान लागते, छान लागते देशी भेंडी रानातली. आणि टोमॅटो घेतले, मिरची वगैरे जरासं बारीक करून घेतले. तर आता मी करून घेते भेंडी, खूप छान लागते बघा ही भेंडी. ताजी ताजी देशी भेंडी करायचं काम चालू आहे. तर भेंडी करताना बघा इथं नेहमी कधीही गॅस मोठाच ठेवायचा आपला. बारीक गॅसवरती जर का भेंडी केली तर ती म्हणजे चिकट होते, त्यामुळे इथं मोठ्या गॅसवरतीच मी भेंडी भाजून घेते आणि पटकन अशी भाजली पण जाते. तर आता मस्तपैकी भेंडी भाजत आले बघा, अशी थोडीशी भाजल्यानंतर ना त्याच्यामध्येच टोमॅटो टाकून भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कारण मग चिकट होत नाही आणि टोमॅटो पण चांगला भाजला जातो. तर अशा पद्धतीची भेंडी एकदा नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही, पटकन होते पण आणि म्हणजे भाजायला पण जास्त वेळ लागत नाही आणि मेन म्हणजे भेंडी चिकट होत नाही त्याच्यामध्येच टोमॅटो भाजला तर. भेंडीमध्ये कांदा वगैरे जास्त कधी घालायचं नाही, कारण कांदा घातला तर टेस्ट वेगळीच येते. फक्त टोमॅटो जर घालून भेंडी केली तर खूप छान टेस्टला लागते. तर मी प्रत्येक वेळेस अशीच भेंडी बनवत असते. तर आपण नेहमीप्रमाणे जी भेंडी बनवतो, पहिला भेंडी चिरायची वगैरे, नंतर हे भाजून घ्यायची, त्याच्यानंतर भेंडी साईडला काढायची, नंतर मग कांदा टोमॅटो भाजायचं, त्याच्यानंतर जिरं मोहरी काय काय जे आपण घालतो, कढीपत्ता मिरची, तर ते भाजून घेतो. तर तशी न भेंडी करता मी अगदी कमी वेळेमध्ये भांडी भेंडी कशी करायची तर ते दाखवते तुम्हाला. फक्त भेंडी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे, त्याच्यामध्येच थोडीशी भाजत आल्यानंतर टोमॅटो घालायचे आहे आणि मोठा गॅस करूनच भेंडी भाजून घ्यायची आहे इथं. आणि मस्तपैकीच भेंडीला असं मध्ये गोल करून घ्यायचं आहे, भेंडी साईडला सारून घ्यायची आहे, म्हणजे दुसरं भांडं पण खराब करायला नको आणि काढायला पण नको, तेवढा वेळ पण वाचतो आपला. तर भेंडीला जसं भाजल्यानंतर चांगली मी टोमॅटो आणि भेंडी भाजल्यानंतर मध्ये थोडंसं असं गोल करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच एक दोन चमचे थोडंसं तेल घालून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काय आपल्याला जिरं मोहरी घालायचं आहे तर जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि मिरचीचा जो ठेचा असतोय तर तो मध्ये तेवढाच घालून मी चांगला असा भाजून घेते. बघा किती सोपी पद्धत आहे ही. तर अशा पद्धतीची तुम्ही भेंडी नक्कीच एकदा करा आणि नक्कीच कमेंट करून सांगा की कशी झाली आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. खरडा जर का असेल ना तर जास्त भाजायला लागत नाही. तर मी मिरचीच बारीक करून घेतली होती, त्यामुळे मी थोडीशी भाजून घेतले तेलामध्ये, नाहीतरी तुम्ही डायरेक्ट खरडा टाकला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घातलं चवीनुसार आणि शेंगदाण्याचं कूट ही अगदी जरा घातलं आहे, जास्त काही घातलेलं नाही आहे. तर खूप छान पद्धतीची ही भेंडी होते आणि टेस्ट लागते, कारण कमी मसाले वापरलेत अगदी, त्यामुळं जास्त मसाल्याचा फ्लेवर नाही येत आपल्याला. भेंडी रिअल भेंडी जी आहे तर त्याचा फ्लेवर छान येतो. तर अशा पद्धतीची एकदा भेंडी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.